नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, साधारण वर्ष झालं असेल किंवा होईल, कारण लोकसभा निवडणुकीचे निकाल हे 4 जून 2024ला आले आणि त्यामुळे गेल्या वर्षीच्या एप्रिल महिन्यामध्ये लोकसभा निवडणूक ऐन रंगात आलेली होती. मला आठवतं, मी अश्वमेध 2024 हे पुस्तक लिहिलं होतं आणि त्या पुस्तकाचं प्रमोशन आणि त्यानिमित्ताने प्रकाशनाचे कार्यक्रम करत मी सुद्धा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात फिरलेला होतो. अशा वेळी माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकता. मी त्यातला एक मुद्दाम व्हिडिओ परत एकदा प्रक्षेपित करणार आहे, प्रसिद्ध करणार आहे की 4 जून लोकसभेचे निवडणुकीचे निकाल लागतील, त्यानंतर महाराष्ट्रातल्या दोन पक्षांना घरघर लागलेली असेल असं भाकीत मी केलं होतं. ते 100% बरोबर आलं असा माझा अजिबात दावा नाही. पण तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्राचं राजकारण गेल्या जवळजवळ 35 वर्षामध्ये दोन गटात विभागलं गेलं होतं. एका बाजूला शिवसेना भाजप युती हा हिंदुत्ववादी गट आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि स्वतःला सेक्युलर पुरोगामी म्हणणारे वगैरे पक्ष हा दुसरा गट. यांच्यामध्ये ते राजकारण 1989 पासून जे विभागलं गेलं त्याला आता जवळजवळ 35 वर्ष होऊन गेली. मध्ये युती फुटते, युती जोडली जाते, हे ठीक आहे, पण 2019ला म्हणजे जवळजवळ 30 वर्षानंतर उद्धव ठाकरे यांनी तो सगळा पट, राजकारणाचा पट उधळून लावला. किती काही झालं तरी जे राजकारण पुरोगामी विरुद्ध प्रतिगामी असं फायनल झाल्यासारखं होतं, तो पट उद्धव ठाकरेंनी उधळून लावला. याचा अर्थ असा की हिंदुत्ववादी असून सुद्धा कट्टर हिंदुत्व विरोधी असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशा पक्षांबरोबर जाण्याचा निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतला आणि 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. वैचारिक गोष्टी वगैरे सोडून द्या, उद्धव ठाकरेंना कुठचीही राजकीय भूमिका नाही, ना त्यांच्या वडिलांची भूमिका आहे ना आणखीन कुठची. उद्धव ठाकरेंना कुठलीही राजकीय भूमिका नाही, विचारधारा नाही, सत्ता लोलुपता ही उद्धव ठाकरे यांची विचारधारा आहे. आणि म्हणूनच 2014 मध्ये भाजपने युती मोडली असताना सुद्धा आणि भाजपने उद्धव ठाकरे यांना सोबत न घेता पवारांच्या बाह्य पाठिंब्याच्या आधारावर अल्पमताचं सरकार बनवलं असताना सुद्धा मंत्रीपद मिळतात म्हणून उद्धव ठाकरे नुसता डोळा मारला तरी पळत पळत देवेंद्र फडणवीसांकडे गेले होते आणि 12-15 मंत्रीपद घेऊन ते 5 वर्ष गुण्यागोविंदाने भाजपबरोबर नांदलेले होते. इथे उद्धव ठाकरे यांच्या स्वभावाची कसोटी लागते. हा माणूस किंबहुना आपलं 100% सत्तालोलूप आहे, विचार वगैरे बोलण्याच्या गोष्टी आहेत. आणि म्हणून भाजपने डोळा मारल्यानंतर युती मोडणाऱ्या भाजपला भाजपसोबत जाण्याची तयारी जो माणूस करतो त्याला त्यापेक्षाही मोठी लालूच दाखवली तो कोणाबरोबरही जाऊ शकतो हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि नेमकं 5 वर्षांनी तेच झालं. भाजपने सुद्धा 2014 मध्ये पवारांनी डोळा मारला तर त्यांच्या बाहेरच्या पाठिंब्यावर विसंबून सरकार केलं होतं. उद्धव ठाकरे यांनी तर पवारांनी डोळा मारताच युती मोडून आमदारांसकट जाऊन मुख्यमंत्री पद मिळवलं. असो, मुद्दा तो नाही, पण त्यातून जे संपूर्ण महाराष्ट्राचं 30 वर्षात ठरलेलं एक राजकीय साचा होता तो उद्ध्वस्त झाला. आणि कोण कोणाबरोबर जाईल किंवा कोण कोणाबरोबर जाणार नाही हे ठरवण्याला काडी मात्र अर्थ उरला नाही, काडी मात्र अर्थ उरला नाही. अगदी वैचारिक पातळीवर सुद्धा अनेक पत्रकार, संपादक, बुद्धिजीवी असे आहेत की ज्यांची हयात शिवसेनेच्या विरोधात बोलण्यात आणि लिहिण्यात गेली, ते विनाविलंब महाविकास आघाडीचं समर्थन करण्यासाठी आपली लेखणी आणि बुद्धी झिजवायला लागले. प्रबोधनकारांचा वारसा वगैरे सांगायला लागले. त्यामुळे मुद्दा असा होता की या सगळ्याची कसोटी जोपर्यंत मोठ्या निवडणुका येत नाहीत तोपर्यंत लागत नाही. आणि म्हणून 2019 मध्ये जो विस्फोट उद्धव ठाकरेंनी करून टाकलेला होता त्यावर जनमानस काय म्हणतं हे ठरायला कुठची तरी मोठी लोकसभा विधानसभा निवडणूक आवश्यक होती, कारण नंतर करोना काळाला त्याच्यामध्ये 2.5-3 वर्ष गेली आणि अगदी महापालिकांच्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका सुद्धा होऊ शकल्या नाही. आणि म्हणून जे काय 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर घडलं किंवा घडवलं गेलं त्याबद्दल जनमानस काय आहे हे समजण्यासाठी मोठ्या निवडणुकीची प्रतीक्षा होती. आणि तीच निवडणूक साधारण 10 महिन्यापूर्वी 12 महिन्यापूर्वी लोकसभेची झालेली होती. आणि त्यावेळी जे वेगवेगळे व्हिडिओ मी करत होतो, माझं आकलन सांगत होतो, त्यामध्ये मी एक विषय सांगितला होता की 4 जून नंतर 4 जून नंतर महाराष्ट्रातल्या दोन पक्षांचं अस्तित्व संपुष्टात येईल किंवा अस्तित्व धोक्यात येईल. 4 जून म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल होता. पण असं मी का म्हणालो, तर त्याचं कारण साधारणतः 2000 पासून 1999 पासून महाराष्ट्रामध्ये 3 नव्हे तर 4 पक्ष झाले होते. 4 पक्ष म्हणजे काय, तर मूळचा काँग्रेस पक्ष होता आणि त्याच्याबरोबर इतर लहान मोठे सेक्युलर पक्ष होते, आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना आणि भाजप युती, हे दोन सरळ राजकारण हे दोन गटा विभागलेलं होतं. आणि 1999 मध्ये काँग्रेसमध्ये सोनिया गांधींसमोर आपली डाळ शिजत नाही म्हणून शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले काही महिन्यांसाठी, आणि त्यांनी देशव्यापी पक्ष बनवायला गेले, तो राज्यव्यापी पण झाला नाही, असा एक प्रादेशिक पक्ष त्यांनी स्थापन केला. पण लवकरच त्याच सोनिया गांधींसमोर शरणागत होऊन राहुल गांधी, शरद पवारांनी काँग्रेस बरोबर जुळतं घेतलं आणि 15 वर्ष राज्याची सत्ता पवारांनी आणि पवारांच्या चेल्यांनी उपभोगली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस एका बाजूला, शिवसेना आणि भाजप एका बाजूला, हे राजकारण पुढची 15 वर्ष गुण्यागोविंदाने चाललं. गुण्यागोविंद, आपसात भांडण होते पण एकत्र राहत होते. पण उद्धव ठाकरे यांनी 2019 मध्ये निवडणुकीचे निकाल लागताच मतदाराच्या भावना पायदळी तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्याबरोबर जो तो घरोबा केला की अगदी बाळासाहेबांच्या भाषेत मोहतूर लावला. याला मोहतूर लावणं म्हणतात. म्हणजे एखादी विवाहिता नवऱ्याला सोडून दुसऱ्या कुठच्या पुरुषाबरोबर संसार थाटायला बघत असेल तर त्याला मोहतूर लावणे म्हणायचे, अगदी प्रबोधनकार किंवा बाळासाहेबांच्या भाषेमध्ये. ते उद्धव ठाकरे यांनी तो 2019च्या निकालानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर मोहतूर लावला, त्यातून महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा विस्फोट झाला. आणि पुढच्या 3 वर्षामध्ये जे महाराष्ट्रामध्ये 4 प्रमुख राजकीय पक्ष होते त्या 4 प्रमुख पक्षांचे 6 होऊन गेले. त्यापैकी भाजप आणि काँग्रेस हे दोन राष्ट्रवादी पक्ष हे आहेत तसेच राहिले महाराष्ट्रातले. पण महाराष्ट्रातले जे दोन प्रादेशिक पक्ष होते, एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि दुसरा शिवसेना, या पक्षांमध्ये उद्धव ठाकरेंच्या या करामतीमुळे प्रचंड दुफळी माजली. शरद पवारांना शिवसेना संपवायची होती, पण ती संपवता संपवता शरद पवारांनी आपणच स्थापन केलेला आपला पारिवारिक राष्ट्रवादी पक्ष याची पण माती करून घेतली. आणि त्यामुळे 2024ची लोकसभा निवडणूक येईपर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रमुख 4 पक्षांच्या जागी प्रमुख 6 पक्ष होऊन गेले. 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी. हा मग त्यांच्या त्या कायदेशीर लढाया वगैरे झाल्या. विधानसभेच्या अध्यक्षांसमोर पक्षांतर केलेल्या किंवा बाजूला झालेल्या आमदारांच्या पात्रतेचा विषय सुप्रीम कोर्टात गेला, निवडणूक आयोगाकडे गेला, काय त्या विधानसभेच्या अध्यक्षांपर्यंत गेला, 3 मंचावर न्याय मागण्यात आला. पण तिन्ही ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाला झुगारून वेगळी चूल मांडणारे जे होते त्यांनाच अधिकृत पक्ष म्हणून घोषणा करण्यात आली. त्यापैकी सुप्रीम कोर्टातला निकाल अजून फायनली आलेला नाही आणि तो आला तरी आता त्याचा उपयोग नाही, कारण 6 पक्ष होऊन गेलेले आहेत. आणि त्यामुळे हे जे महाराष्ट्रातले 6 राजकीय पक्ष आहेत त्यांचं भवितव्य काय हा प्रश्न त्यावेळेला तावातावाने चर्चेला जात होता लोकसभा निवडणुका येण्यापूर्वी 1 वर्षापूर्वी. आणि तेव्हा हा विषय मी बोललो होतो की कुठले तरी 2 पक्ष हे लोकसभा निवडणुकीनंतर म्हणजे 4 जूनच्या निकालानंतर त्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं असेल. आणि माझा अंदाज असा होता की त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या 2 पक्षाला भवितव्य असणार नाही, हा माझा अंदाज होता. आणि आज लोकसभा निवडणूक होऊन गेली, विधानसभा निवडणूक होऊन गेली आणि त्यानंतरची परिस्थिती आपण बघतोय तेव्हा खरोखरच 2 पक्ष शरद पवारांचा आणि उद्धव ठाकरे यांचा डबघाईला आलेले आहेत, डबघाईला. आणि त्याचं कारण सरळ होतं, हे 2 छोटे नेते नव्हते, उद्धवराव किंवा शरद पवार हे छोटे नेते नव्हते, पण शेवटी नेते सुद्धा असतात. तुम्ही ते अमेरिकेतलं जुळे मनोरे ट्विन टॉवर पाडले गेले ते बघितलेत ना, उंचच्या उंच मनोरे होते 2, पण 2 विमानं त्याच्यावर जाऊन आदळली आणि कुठे आदळली तर नेमकी मधोमध आदळली आणि ते दोन्हीच्या दोन्ही मनोरे बघता बघता अक्षरशः भुसा होऊन खाली कोसळले. त्यात मध्यभागी म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या फळीतले मजले कोसळले आणि वरच्या मजल्यांना अर्थ लागला, अर्थ उरला नाही.
राजकीय पक्षाची जी मांडणी किंवा उतरंड असते, कुठल्याही संघटनेची उतरंड असते, त्यामध्ये जितका पाया असतो महत्वाचा तितकाच मधला भाग सुद्धा महत्वाचा असतो. तो मधला भागच नसेल तर तळाचा आहे आणि खूप वरचा आहे याचा काही उपयोग नसतो. मधला भाग पोकळ ठेवून उंच मनोऱ्याचा कळस टिकू शकत नाही. तसंच नेतृत्वामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या दोन्ही पक्षामध्ये उद्धव ठाकरे किंवा शरद पवार हे कळस होते, सगळ्यात उंचावर बसलेले होते. सामान्य कार्यकर्ता, मतदार पाठीराखा हा त्याचा पाया असतो. पण दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फळीतलं जे तालुका, जिल्हा, शहर, महानगर, वेगवेगळ्या सार्वजनिक संस्था यामधलं जे त्या पक्षाचं नेतृत्व असतं हे त्या कळसाला आपल्या खांद्यावर घेऊन चालत असतं. भुजबळ, प्रफुल्ल पटेल, अजितदादा, वळसे पाटील यासारखे अनेक नेते हे शरद पवारांना आपल्या खांद्यावर घेऊन चालत होते. एकट्या सुप्रियाताई म्हणजे शरद पवारांचा काय ते मधलं नेतृत्व नव्हतं, पण प्रत्येक वेळेला आपल्या लाडक्या लेकीसाठी शरद पवार हे आपल्या दुय्यम नेत्यांवर अन्याय करत आले आणि त्यातून जी अस्वस्थता होती त्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यम पातळीवरचं जे नेतृत्व होतं त्यामध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण होत होती आणि त्याचा परिणाम होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दुफळी माजली. आता ही दुफळी माजण्यासाठी भाजपने प्रयास केले, मदत केली, हे उघड आहे, सगळेच करतात. शरद पवारांनी केलं, सगळे पक्ष दुसऱ्या पक्षाला डळमळीत करण्यासाठी फोडाफोडीचा प्रयत्न करत असतात. तर त्याला काय अगदी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायची गरज नाही. जी गोष्ट पवारांची होती तीच उद्धव ठाकरेंची होती. बाळासाहेबांनी पित्याने बांधलेली भरभक्कम संघटना, पण त्यातलं दुसऱ्या तिसऱ्या फळीतलं जे नेतृत्व होतं त्यामध्ये जी चलबिचल चालली त्याची दाद फिर्याद घ्यायला शरद पवार, उद्धव ठाकरे तयार नव्हते. पक्ष, त्यातलं नेतृत्व, त्यांचा मान सन्मान अभिमान सगळं गेलं बाराच्या भावात. माझं मुख्यमंत्रीपद आणि ते टिकलं पाहिजे. मुख्यमंत्री पदासाठी सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकापासून दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कुठल्याही नेत्यांनी स्वतःचा बळी दिला पाहिजे, ही जेव्हा भूमिका उद्धव ठाकरे रेटून रेटून न्यायला लागली, तुम्हाला आठवत असेल तर ज्या पोटनिवडणुका झाल्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, मी वारंवार ते संदर्भ देतो, देगलूर बिलोली इथला शिवसेनेचा पराभूत उमेदवार निवडणुकीला उभं राहण्यासाठी उत्सुक होता.
पण मुख्यमंत्री पदासाठी त्या जागेचा त्याग केला उद्धव ठाकरेंनी आणि ती जागा काँग्रेसला देऊन टाकली. तीच गोष्ट कोल्हापूर उत्तरची होती. आणि गंमत बघा मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्या कोल्हापूर उत्तरमधून उद्धव ठाकरेंनी नाकारलेला शिवसेनेचा उमेदवार होता तो शिंदेचा उमेदवार म्हणून निवडून आला. दुसरीकडे देगलूर बिलोली उद्धव ठाकरेंनी ज्या आपल्या उमेदवाराला गप्प बसायला सांगितलं होतं तो भाजपत गेला आणि 2024ची निवडणूक येईपर्यंत तो जो काँग्रेसचा उमेदवार निवडून आला होता, उद्धव ठाकरेंच्या पाठिंब्याने काँग्रेस आमदार झाला होता, तो भाजपत येऊन 2024 मध्ये भाजपचा आमदार झाला. किती विनोद आहे बघा. आणि यातून जे चार पक्ष तयार झाले, मग एकनाथ शिंदेचं बंड झालं, तिकडे अजितदादांचं बंड झालं आणि त्यामुळे मधली फळी सगळी निघून गेल्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे परत आपला पक्ष उभा करू शकणार नाहीत असं माझा निष्कर्ष होता, मला वाटलं होतं. पण लोकसभेमध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली की या दोघांना मोठं जीवदान मिळालं असं वाटत होतं. पण अवघ्या 4 महिन्यामध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली त्या विधानसभा निवडणुकीने या दोन्ही पक्षांना, म्हणजे ज्या पक्षाचे सर्वोच्च नेते होते त्यांच्याकडे जो उरलेला गट होता ते पूर्णपणे भुईसपाट होऊन गेला. आज शरद पवार विधानसभेमध्ये अवघे 10 आमदार निवडून आणू शकले. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतला सर्वात मोठा पक्ष होताना 20 आमदार निवडून आणू शकले आणि त्या 20 पैकी अर्धे म्हणजे 10 एकट्या मुंबईतले आहेत. म्हणजे मुंबई बाहेर उद्धव ठाकरे यांची शिवसेना उरली किती हा प्रश्न विचारणं भाग आहे. कारण 1990 पर्यंतची बाळासाहेबांची शिवसेना महाराष्ट्रव्यापी होण्यापूर्वी फक्त मुंबई ठाण्यापुरती मर्यादित होती. उद्धव ठाकरेंनी ती शिवसेना जी आपल्याला राज्यव्यापी करून आपल्या पित्याने दिली होती ती शिवसेना तीच आपली आहे असं ते म्हणतात, पण ती परत एकदा मुंबईपुरती मर्यादित करून टाकली. आणि जे आलेत भास्कर जाधव जे शिवसेना सोडून गेले तरीही आमदार कोकणात होत होते, तेव्हा जे कोणी आमदार म्हणून निवडून आलेत ते उद्धव यांच्यामुळे आले नाहीत, त्या स्थानिक पातळीवर त्यांचं जे कर्तृत्व आहे त्यामुळे आले. पण मुद्दा असा आहे की मी वर्षभरापूर्वी केलेलं जे भविष्य होतं, वर्षभरापूर्वी केलेलं भविष्य होतं की 4 जून नंतर लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर दोन पक्षांचं भवितव्य धोक्यात असेल किंवा दोन पक्षांचं अस्तित्व संपुष्टात येऊ शकेल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेनेचा उबाठा गट, आज त्यांची अवस्था बघा. मी मुद्दाम तोही एक वर्षापूर्वीचा भविष्यवाणीचा लेख काय तो व्हिडिओ आहे तो परत एकदा पब्लिश करणार आहे, ज्यांना आवश्यकता वाटेल त्यांनी तो बघावा. पण याची सुरुवात सुद्धा लोकसभा निवडणुका होत असताना खचलेल्या शरद पवारांच्या तोंडून शब्द बाहेर पडले होते. बारामतीमध्ये लोकसभेसाठी मतदान होण्यापूर्वी शरद पवारांनी एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत साफ साफ सांगून टाकलं की पुढच्या 2 वर्षामध्ये लहान मोठ्या अनेक प्रादेशिक पक्षांना काँग्रेसमध्ये विसर्जित व्हावं लागेल, विलीन व्हावं लागेल. जर त्यांना आपलं अस्तित्व टिकवता येत नसेल तर त्यांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, कारण भाजपसमोर या सगळ्या छोट्या मोठ्या प्रादेशिक पक्षांचा टिकाव लागणं अवघड आहे. मला असं वाटतं की चांगल्या 8 लोकसभेच्या जागा शरद पवारांनी जिंकल्या असल्या तरी भवितव्य पवारांनी ओळखलं होतं, भवितव्य पवारांनी ओळखलं. आणि म्हणूनच अगदी मतदान सुद्धा पूर्ण झालेलं नसताना छोट्या प्रादेशिक पक्षांना काँग्रेस पक्षात विलीन व्हावं लागेल असं भविष्य त्यांनीच वर्तवलं होतं. आणि मुलाखतकारांनी त्यांना विचारलं होतं की का तुमच्या पक्षालाही तुम्ही काँग्रेसमध्ये विसर्जित करणार का, तेव्हा पवारांनी साफ नकार दिला नव्हता, साफ नकार दिला नव्हता. मला सहकाऱ्यांशी बोलावं लागेल अशी भाषा केली होती. तेव्हा आत्ता प्रश्न असा आहे की आपलं अस्तित्व टिकवता येत नसेल तर निदान आपलं व्यक्तिगत राजकीय अस्तित्व टिकवणं यासाठी उबाठा शिवसेना आणि शरद पवार गट राष्ट्रवादी हे काँग्रेसमध्ये विलीन होतील का? मला वाटतं त्यांनी व्हायला हरकत नाही. शरद पवार तर मुळातच काँग्रेस या वंशातून आलेले आणि शिवसेनेचं राजकारण हे मुळातच काँग्रेस पक्षाच्या समर्थनातून सुरू झालं हे विसरता कामा नये. त्याचा सगळा इतिहास मी परत एकदा सांगेन वेगळ्या व्हिडिओमधून. तेव्हा काँग्रेसच्या समर्थनातून राजकारणाची सुरुवात करणारी शिवसेना किंवा बाळासाहेब आणि बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांना आपला उरलेला जो शिवसेनेचा गट आहे तो काँग्रेसमध्ये विलीन करून राहुल गांधींचं नेतृत्व उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या गटाने स्वीकारलं तर कोणी आश्चर्य मानायचं कारण नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.